ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तबरेज तांबोळी टोळी सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षकांची कारवाई. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार क्षेत्रातील तबरेज तांबोळी टोळी सांगली आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरता हद्दपार केली. गुन्हेगारी टोळीची दहशत मोडून काढून त्याचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपाराची कारवाई करण्यात आली आहे. या टोळीविरुद्ध 2018 ते 2024 मध्ये संगनमत करून खून करण्यासाठी अपहरण करून घातक शस्त्राने मारहाण करणे, घातक हत्यारांचा धाक दाखवणे, गंभीर दुखापत करून जबरी चोरी करणे, गैरकायद्यांची मंडळी एकत्र करून सरकारी नोकरावर हल्ला करणे, बंदी आदेशाचं उल्लंघन करत घरात घुसून शिवीगाळ, मारहाण, दमदाटी करणे, रिक्षा चोरी करणे तसेच घरफोडी करणे अशा स्वरूपाचे शरीरविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे टोळी प्रमुख तबरेज बाबू तांबोळी वय वर्ष 32 राहणार नुरानी मस्जिद जवळ सांगली, मोहम्मद जैद फारुख फकाली वय 21 राहणार Mujawar plot ST stand road Sangli, Kiran Rupesh Bhandare वय 24 राहणार रमामाता नगर गोंधळे प्लॉट सांगली, कपिल सुनील शिंदे वय 24 राहणार सम्राट व्यायाम मंडळ जवळ सांगली, रोहित बाबासाहेब कांबळे वय 21 राहणार गणेशनगर गोंधळी प्लॉट सांगली यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951 चे कलम 55 मधील तरतुदीनुसार सांगली व कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता तडीपार करण्याचे आदेश पारित केले आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.